पी एम किसानसह शेतीविषयक योजनेच्या लाभासाठी फार्मर I D आवश्यक. केंद्र आणि राज्य सरकारचा विविध शेतीविषयक योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र असणे आवश्यक. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी विकास मंत्रालयाकडून अर्ग अग्रिस्टॅक या डिजिटल उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासंदर्भात निर्णय घेतला गेला आहे. महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना अग्रिस्टॅक अंतर्गत डिजिटल शेतकरी ओळखण्यासाठी नोंदणी करावी लागणार आहे. फार्मर I डीसाठी नोंदणी कुठे करायची, कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहेत, शेतकऱ्यांना माहिती असणं आवश्यक आहे. फार्मर I डीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक? केंद्र व राज्य सरकारकडून शेतीविषयक योजना चालवल्या जातात. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. हे ओळखपत्र काढण्यासाठी आधार कार्ड, सातबारा उतारा, गट क्रमांक, नमुना आठ, खाते खातेदार क्रमांक, मोबाईल क्रमांक, लाभार्थी शेतकरी नोंदणीवेळी उपस्थित असणे आवश्यक आहे. फार्मर I D नोंदणीसंदर्भात तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक आणि सी एस सी केंद्र चालकाशी संपर्क करू शकता. कोणत्या योजनेसाठी लाभा लाभांसाठी फार्मर I D आवश्यक? पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकरण योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, पी एफ पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठी ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढला नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य सरकारचा योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणं आवश्यक. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी देखील फार्मर I D आवश्यक. शेतकऱ्यांना जर पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम मिळवायची असल्यास फार्मर I D मिळवावा लागेल. पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. तीन समान हप्त्यामध्ये दिले जाते. त्यामुळे आगामी एकोणीसव्या हप्त्याची रक्कम मिळणे मिळवायची असल्यास शेतकऱ्यांना फार्मर I D मिळवणं आवश्यक आहे.